शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
शेळके कुटुंबियांच्या घरी गौरीचे मोठ्या उत्साहात आगमन. नवीन नाशिक माऊली लॉन्स परिसरातील अमोल शेळके यांच्या घरी रविवारी पारंपरिक गीते गात ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचे मोठ्या थाटामाटात आगमन झाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही शेळके कुटुंबियांनी आगळावेगळा देखावा उभा केला असून यंदा पद्मास्वामी मंदिराचा सुंदर देखावा सजवण्यात आला आहे. गौराईच्या स्वागतासाठी कुटुंबातील सुहासिनींनी पारंपरिक शालू पैठणी परिधान करून वाजत गाजत आगमन केलेल्या गौराईची दृष्ट काढून तिला घरात आणले. यानंतर मनोभावे पूजा करण्यात आली. दागदागिने घालून गौराईचा शृंगार करण्यात आला. महिलांनी पारंपरिक गाणी गात गौराईचे स्वागत केले. याप्रसंगी सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा प्रकारच्या चटण्या व विविध पक्वानांचा नैवेद्य सादर करण्यात आला. सायंकाळी भजन, गीते व नृत्याच्या ठेक्यावर संपूर्ण शेळके परिवार उत्साहात सहभागी झाला. या परंपरेबाबत कुटुंबातील ज्येष्ठ मातोश्री पुष्पाबाई शेळके यांनी सांगितले की, पिढ्यानपिढ्या सालाबादाप्रमाणे शेळके कुटुंब गौराई बसवते आणि दोन दिवस मोठ्या थाटामाटात सेवा करून दुसऱ्या दिवशी गौराईचे विसर्जन केले जाते. शेळके कुटुंबियांचा हा सोहळा परिसरात कौतुकास्पद ठरला आहे.
महालक्ष्म्यांचं दरवर्षी आम्ही उत्साहात सण साजरा करतो. महालक्ष्मींचा तीन दिवस भजन मंडळ बोलावतो, भजन वगैरे, नाचणं गाणं सर्व उत्साहात करतो आम्ही. तीन दिवसानंतर आम्ही विसर्जन करतो.
NEWS TODAY Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे जे सी बी, पोकलेन व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क सात शून्य दोन शून्य दोन सात दोन एक दोन एक, नऊ तीन सात तीन नऊ एक पाच नऊ सात पाच, शून्य दोन पाच तीन दोन तीन सात एक शून्य एक शून्य. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.